नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत त्या व्यक्तीबद्दल ज्यांनी जगाला गुंतवणुकीचं खऱ्या अर्थाने शहाणपण शिकवलं. जगातील सर्वात यशस्वी गुंतवणूकदार Warren Buffett, ज्यांच्या एका निर्णयाने अब्जावधी डॉलर्सचं साम्राज्य उभं राहिलं आणि ज्यांचं प्रत्येक वाक्य हे गुंतवणुकीचं सुविचार बनलं आहे. हा आहे त्यांचा प्रवास बालपणापासून अब्जाधीश होईपर्यंतचा. Warren Buffett यांचा जन्म 30 ऑगस्ट 1930 रोजी ओमाहा, नेब्रास्कामध्ये झाला. त्यांचे वडील होवार्ड Buffett एक स्टॉक ब्रोकर आणि नंतर काँग्रेसमॅन होते. लहान वयापासूनच वॉरेन यांना पैशाबद्दल आकर्षण होते. वयाच्या फक्त 11व्या वर्षी त्यांनी पहिली गुंतवणूक केली. सिटीज सर्व्हिस प्रेफर्ड नावाचा शेअर 38 रुपयाला घेतला आणि 40 रुपयाला विकला. पण काही दिवसात तो शेअर 200 रुपयेपर्यंत गेला. त्यावेळी त्यांनी शिकलेला पहिला धडा म्हणजे patience is the key to big profits. Buffett यांनी लहानपणीच अनेक छोटे व्यवसाय सुरू केले, जसे की च्युईंगम आणि कोकच्या बाटल्या विकणे, दारोदारी वृत्तपत्र वाटले, पिनबॉल मशीन बिझनेस म्हणजेच न्हाव्याच्या दुकानात आपला नंबर येईपर्यंत वाट बघत बसणाऱ्या लोकांच्या करमणुकीची युक्ती आली आणि त्यातून व्यवसाय सुरू केला. या सर्वातून त्यांनी पैसे साठवले आणि investment केली. तोच काळ होता जेव्हा त्यांनी बेंजामिन ग्राहम यांचं पुस्तक the intelligent investor वाचलं. हे पुस्तक त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरलं. त्यांनी व्हॅल्यू investing ची खरी तत्त्व समजली, ती म्हणजे कंपनीची खरी किंमत म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू ओळखा आणि बाजारात स्वस्त मिळत असेल तरच खरेदी करा. Buffett यांनी कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये प्रवेश घेतला, जिथे त्यांचे आदर्श बेंजामिन ग्राहम प्राध्यापक होते. ग्राहमकडून त्यांनी शिकलं की investing is not about beating others at their game, it's about controlling yourself. या विचाराने Buffett यांचा दृष्टिकोनच बदलला. ते आता भावनांवर नव्हे तर आकडे आणि मूलभूत तत्वांवर निर्णय घेऊ लागले. 1956मध्ये त्यांनी फक्त $100च्या रकमेवर आपलं पहिलं Buffett पार्टनरशिप लिमिटेड सुरू केलं आणि मित्र व नातेवाईकांचे पैसे घेऊन ते गुंतवणूक करू लागले. दरवर्षी त्यांचा परतावा 20%पेक्षा जास्त होता, जे त्या काळात अविश्वसनीय होते. Buffett नेहमी म्हणायचे, "Be fearful when others are greedy and be greedy when others are fearful." त्यांच्या या तत्वामुळेच त्यांनी बाजारात शिस्त आणि संयम राखला.
1965मध्ये Buffett यांनी एक टेक्स्टाईल कंपनी Berkshire Hathaway विकत घेतली. तेव्हा ती एका स्ट्रगलिंग कंपनी होती, पण Buffett यांनी त्या कंपनीला investment होल्डिंग कंपनीमध्ये बदललं. त्यानंतर त्यांनी insurance, railways, Coca Cola, American Express, Apple यासारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आणि आज Berkshire Hathaway ही 800 अब्ज डॉलरहून मोठी कंपनी आहे. Buffett यांचं गुंतवणुकीचं तत्त्व खूप सोपं आहे, पण पाळायला कठीण आहे. ते म्हणजे समजणाऱ्या व्यवसायात गुंतवणूक करा. दुसरा म्हणजे चांगलं व्यवस्थापन असलेल्या कंपनीमध्ये गुंतवणूक करा. तिसरं, बाजारात कमी भावात मिळत असेल तरच खरेदी करा. आणि चौथा म्हणजे दीर्घकाळासाठी गुंतवणूक करा. ते नेहमी म्हणतात, "Our favourite holding period is forever." याचा अर्थ जेव्हा तुम्हाला योग्य कंपनी सापडते तेव्हा तिच्यावर दीर्घकाळ विश्वास ठेवा. Buffett यांचे काही सुविचार प्रत्येक गुंतवणूकदाराने लक्षात ठेवायला हवेत. ते म्हणजे "Risk come from not knowing what you are doing." म्हणजेच तुम्ही काय करत आहात हे न कळाल्याने धोका निर्माण होऊ शकतो. दुसरा म्हणजे "Price is what you pay and value is what you get." म्हणजेच किंमत म्हणजे तुम्ही जे देता ते आणि मूल्य म्हणजे तुम्हाला जे मिळतं ते. तिसरा म्हणजे "Someone sitting in the shades today because someone planted a tree long ago." म्हणजेच कोणीतरी खूप आधी झाड लावलं होतं म्हणून आज कोणीतरी सावलीत बसलं आहे. आणि चौथा म्हणजे "Do not save what is left after spending, but spend what is left after saving." म्हणजेच खर्च केल्यानंतर जे उरते ते वाचवू नका, तर बचत केल्यानंतर जे उरते ते खर्च करा. प्रत्येक वाक्यात जीवन आणि गुंतवणुकीचं तत्त्व दडलेलं आहे. Buffett यांच्या काही चुका आणि शिकवण्या. हो, Buffett यांनीसुद्धा काही चुका केलेल्या आहेत. त्यांनी एअरलाइन्स उद्योगात केलेली गुंतवणूक, डेल्टा, युनायटेड आणि अमेरिकन्स एअरलाइन्स ही चुकीची गुंतवणूक ठरली. पण त्यांनी नेहमीसाठी शिकवण घेतली की "The biggest mistake is not learning from mistakes." त्यांना कधीही लॉस म्हणजे पराभव वाटला नाही, तर शिकण्याची नवीन संधी वाटली. Warren Buffett यांच्या यशामागचं खरं रहस्य म्हणजे त्यांचा साधेपणा. आजही ते ओमाहामध्येच राहतात. त्यांचं घर 1958मध्ये घेतलेलं आहे. अजूनही तिथेच राहतात. नवीन गाड्या नाहीत, फक्त शिस्त आणि समाधान. ते रोज सकाळी मॅकडोनल्ड्सचा नाश्ता घेतात आणि कोक पितात. जगातील अब्जाधीश असूनही त्यांचा साधेपणा अबाधित राहिलेला आहे.
Buffett यांनी आपली 99% संपत्ती दान करण्याचं वचन दिलं आहे. बिल गेट्ससोबत त्यांनी the giving pledge सुरू केलं, ज्यामध्ये जगातील श्रीमंत लोकांनी आपल्या संपत्तीचा मोठा हिस्सा समाजासाठी द्यायचा आहे. त्यांचा विश्वास असा की if you are in the luckiest 1% of humanity, you owe it to the rest of the humanity to think about the other 99%. म्हणजेच जर तुम्ही मानवतेच्या सर्वात भाग्यवान 1% लोकांमध्ये असाल तर उर्वरित 99% लोकांबद्दल विचार करणं हे उर्वरित मानवतेचं कर्तव्य आहे. Buffett यांच्याकडून मिळणारे 5 गुंतवणुकीचे धडे ते म्हणजे दीर्घकालीन दृष्टी ठेवा, बाजारात संयम ठेवा, योग्य भावात खरेदी करा आणि कायम शिकत राहा. Buffett यांची कहाणी आपल्याला शिकवते, यशासाठी मोठं काही करण्याची गरज नाही, पण छोट्या गोष्टी सातत्याने, शिस्तीने आणि संयमाने करणं गरजेचं आहे. स्टॉक मार्केट हे संपत्तीचं झाड आहे, पण ते फळ देतं फक्त त्या लोकांना जे त्याला वेळ देतात. पुढच्या भागात आपण बघणार आहोत राकेश झुनझुनवाला यांची investment story. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की लिहा Warren Buffett यांचा कोणता विचार तुम्हाला सर्वात जास्त प्रेरित करतो. आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी investing. धन्यवाद.